महाविकास आघाडीनं सरकारविरोधात सध्या वज्रमूठ सभांचा धडाका सुरू केलाय. छत्रपती संभाजीनगरमधून सुरू झालेला वज्रमूठ सभांचा सत्र आता मुंबईत येऊन पोहोचलाय. छत्रपती संभाजीनगर, मग नागपूर आणि आता उद्धव ठाकरेंसह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचा मुंबईमध्ये जोरदार समाचार घ्यायचं ठरवलंय. त्यामुळे मुंबईत आज VajramuthSabha होतीये. हिंदुत्व, शिवसेनेतील फूट आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मागील दोन वज्रमूठ सभांमधून जोरदार घणाघात करण्यात आला. त्यानंतर आता राज्याची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत महाविकास आघाडीची VajramuthSabha होतीये. त्यामुळे राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या मुंबईच्या सभेतून ठाकरेंसह महाविकास आघाडीचे नेते कुणाकुणावर कशा प्रकारे निशाणा साधणार, कोणत्या मुद्द्यांवर विरोधात वज्रप्रहार ते करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आतापर्यंत वज्रमूठ 3 सभा झालेल्या आहेत. पहिली सभा छत्रपती संभाजीनगर, दुसरी नागपूर आणि आता तिसरी आज मुंबईमध्ये होते. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांना अधिक विचारणार आहोत. प्रणाली, बीकेसी मध्ये जिथे ही सभा पार पडणार आहे तिथे आपण उपस्थित आहात. काय चित्र दिसतंय? तयारी पूर्ण झालेली आहे का? आणि मविआ पूर्ण ताकदीनिशी वज्रमूठ सभेकडे बघतं तर त्या अनुषंगाने वातावरण कसं आहे?
तुला माहिती आहे की सुवर्णा, मुंबईमध्ये आजचा दिवस सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. आज 1 मे संयुक्त महाराष्ट्राचा लढा ज्या मुंबईतून दिला गेला त्या मुंबईमध्ये आज ही VajramuthSabha होती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र दिन आहे आणि त्यामुळं जो योगायोग जुळून आलेला आहे, राज्याच्या राजधानीमध्ये ही सभा होती आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या दृष्टीने ही सभा अत्यंत महत्त्वाची आहे. यापूर्वी 2 सभा झाल्या, ही तिसरी जरी सभा असली तरी आजचा दिवस आणि त्यानंतर आजचं राजधानीचं स्थान या दृष्टीनं ही सभा अतिशय महत्त्वाची आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या दृष्टीने ही सभा यासाठी महत्त्वाची आहे कारण राजधानीत ही सभा होती आहे, त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर ही सभा होत आहे आणि या सभेच्या आयोजनाची सगळी जबाबदारी ही आदित्य ठाकरे यांच्यावर देण्यात आलेली होती आणि त्यामुळं त्यांच्या दृष्टीने सुद्धा ही सभा महत्त्वाची आहे. या सभेला आणखी महत्त्व यासाठी आहे कारण गेल्या VajramuthSabha आणि आत्ताची VajramuthSabha याच्यामध्ये मधलं जे काही कालावधी आहे या कालावधीमध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, म्हणजे ajit pawar यांच्याबद्दल झालेली चर्चा असेल, अचानक राजकीय जे वातावरण तापून निघालेलं होतं त्या दृष्टीनं असेल, या सगळ्या महत्त्वाच्या ज्या राजकीय घडामोडी झाल्या, sharad पवारांचं वक्तव्य असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या वज्रमूठ सभेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बीकेसीचं MMRDAचं ग्राउंड न घेता दुसरं मैदान यावेळेला घेतलं जरी असलं तरीही हे मैदान सुद्धा अतिशय मोठं असं मैदान आहे. 40,000हून अधिक खुर्च्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचा हा दावा आहे की आतापर्यंत ज्या दोन सभा झाल्या त्याही तुलनेत ही VajramuthSabha अतिशय मोठी आणि महाविराट अशी होणार आहे. त्यामुळे आजचा या सभेचं वैशिष्ट्य, या सभेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. यात काही वावगं नाही किंवा असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
प्रणाली, आभार, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. वज्रमूठ सभेसंदर्भातल्या काही प्रतिक्रिया पोचलेल्या आहेत आपल्यापर्यंत, त्या बघणार आहोत.
1 मेच्या निमित्तानं, महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये VajramuthSabha 3 पक्षांची ही आयोजित केली आहे. ही फक्त संविधान रक्षण आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आजचा दिवस आम्ही निवडलेला आहे.
कशी काय होईना आमची एकजूट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न, केविलवाना प्रयत्न आज या सभेच्या मार्फत होणार आहे.
श्री अमोल पांडुरंग सोनवणे, पोलीस सेवा पदक.
असं सभेमुळे महाराष्ट्र कुणाच्या मागे हे कधीच कळत नसतं.
श्री अमोल पांडुरंग सोनवणे.
शिवसेना प्रमुखाच्या अनेक सभेला मी स्वतः उपस्थित होतो.
यानंतर श्री अशोक शालिकराम अवचार, पोलीस उपनिरीक्षक, औरंगाबाद शहर.
ते सांगायचे, अरे संजय, सभा एवढ्या मोठ्या होतात पण मतदान का होत नाही? म्हणून सभेवर मतदान होतं किंवा सभेवर वातावरण बदलतं असा जो समज आहे तो त्यांचा अत्यंत चुकीचा आहे.
गडचिरोली भागात नक्षलग्रस्त भागात 2 वर्ष सलग सेवा आणि उत्तम कामगिरी याबद्दल हे पदक श्री अशोक शालिकराम.
महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही केलेले कामाची पावती ते देत असतात. तुम्ही काय काम केले हे लोकांना दाखवा.
वज्रमूठ दाखवून दिली या जिल्ह्याला. ह्या जिल्ह्यानं कालच्या मार्केट कमिटीमध्ये दाखवून दिली वज्रमूठ कशी. दिसलं का तुम्हाला कुठं वज्रमूठ? एखादी मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समितीत ह्या जिल्ह्यात महाविकास आघाडीची एखादी मार्केट कमिटी आलेली दाखवा मला. कशाची वज्रमूठ?
VajramuthSabha पोलिसांनी ज्या सगळ्या परवानग्या दिल्या आहेत, तू आणि तुझे महाविकास आघाडीचे नेते मंडळी जे पाहिजे ते गरळ ओकणार आहात, ते ओकू शकले असता का? तसंही महाविकास आघाडी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान हे मानतच नाही, हे आम्हाला त्यांच्या 2.5 वर्षाच्या कारभारामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने कळलेलं आहे. कारण का ते लोक संविधान मानत नाही, पण ते शरिया कायदा ते मानणाऱ्यापैकी आहे.
VajramuthSabha ही काही सत्ता गेल्याच्या वैफल्यातून होते. आता इथं खुर्ची कोणती असावी, किती मोठी असावी, छोटी असावी, त्याच्यावर आता मतभेद आहेत.
मुख्यमंत्री कोण आहेत? एक म्हणतात हे मुख्यमंत्री होणार, दुसरे म्हणतात महाविकास आघाडीचा निर्णय होणार. मला वाटतं या वज्रमुठीला तडे गेलेले आहेत. अजून तुम्ही थोडा दिवस थांबा, ते एकामेकाविरुद्ध हे मूठ उगारतील असे प्रकारचं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल.
महाराष्ट्र विकास आघाडीची vajarmuth sabha आज मुंबईत होते. मुठभर मैदान आणि मुठभर संख्या, आवाज मात्र मोठा. मैदान छोटे, आकडे खोटे आणि त्या ठिकाणचे संजय राऊतांचे भोंगे मोठे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची प्रगती शिवाजी पार्क शिवतीर्थावरना बीकेसीच्या मोठ्या मैदानातून आता बीकेसीच्या छोट्या मैदानापर्यंत आली. ईश्वर निष्ठा बदलून जेव्हा कम्युनिस्टांच्या पर्यंत जायला लागल्या त्यावेळेला आता नरे पार्क पर्यंत सभा घेण्याची व्यवस्था आणि ताकद उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आणि महाराष्ट्र विकास आघाडीची राहिली आहे.